मंडळी, आज kishkinda recipeमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी आ, तुम्हाला चिकनची भाजी बनवून दाखवत आहे. चला तर मग बनवूया. ही आता मी ह्यात तेल टाकत आहे. तीन पळी मी तेल टाकून घेतलेलं आहे. हे तेल गरम झालं की मी हे कांदा ह्याच्यात टाकणार आहे. मी कांद्याचं पेस्ट करत नाही, मी फक्त कांदा टाकते असाच. असा कांदा टाकून घ्यायचा आणि तो लालसर होऊन द्यायचा. आणि आता आपण वाटणाची तयारी करूया. हे खोबरं आहे, हे लसण आहे, हे अद्रक आहे आणि ही कोथिंबीर, आणि ह्याच्यात कढीपत्ताही टाकलेला आहे, कारण कढीपत्ता काढून टाकतात ना, त्याच्यामुळं मी कढीपत्ता वाटणामध्येच घेते. आता हे मिक्सरला आपण बारीक असा कांदा थोडा लालसर होऊ द्यायचा. असा कांदा लालसर झाला ना, मग आता हे घरगुती ह्याला आपण मसाला तिखट वापरणार आहे, तरी पण हे थोडंसं दालचिनी आणि दोन चार ह्या वेलची आणि दोन चार सात आठ मिऱ्या टाकायच्या, म्हणजे अजून वास खूप छान येतो भाजीला. चण्याचं पीठ आहे, वाटून घेतलं चणे, थोडीशी पातळ जर हवे रशाची हवी असेल तर हे टाकायचं, नसेल तर गरज नाही, पण आता आम्हाला थोडी रशाची करायची. आणि ह्याच्यामध्ये खोबरं, लसण, अद्रक, कोथिंबीर आणि कढीपत्त्याचे वाटण आहे. कढीपत्ता मी वाटूनच घेते, तो चांगला लागतो, कारण का तो भाजीतून काढून टाकतात, म्हणून मी वाटणातच टाकते. आता मी हे वाटण असं टाकून घ्यायचं. हे असं वाटण पण आता मी टाकून घेतलं. आता हे चांगलं परतू द्यायचं, व्यवस्थित परतू द्यायचं. आणि ह्याला मी स्वच्छ धुवून घेतले, मीठ, हळद आणि थोडंसं लिंबू मी पिळून घेतले बाबा, थोडा वेळ ठेवले. आता हे मी काश्मीरी पावडर एक चमचा घेतलेली आहे आणि हे आपला घरगुती घरातला मसाला आहे, हा मी दीड चमचा घेतलेला आहे.
आता हे आपण मसाला परतून घेतलाय. आता हे आपण तिखट टाकत आहे. हे घरगुती आहे मसाला. हे आपला घरगुती मसाला आहे. आता हा चांगला परतून घ्यायचा. थोडं गॅस कमी करूया. थोडंसं पाणी टाकते कारण मसाला जळू नये. दूध सांड. आता आपण ह्याच्यामध्ये मसाला परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चिकन टाकूया. तर हलवून घ्यायचं. आता असं चांगलं हलवून घ्यायचं आणि मग झाकून ठेवायचं, म्हणजे आता सगळं पाणी व्यवस्थित सुटणार. आणि असं चिकन आपण शिजवून घेतलं ना एवढं चविष्ट लागत नाही. असं डायरेक्टली केलं म्हणजे ते थोडंसं व्यवस्थित चवदार लागतंय. आपण लावूया ह्याला. हे असं आपण हलवून घ्यायचं मध्ये मध्ये, का बाबा खाली चिटकलं नाही पाहिजे. आणि आता हे कमीत कमी वीस पंधरा मिनटं तरी असं ठेवायचं, म्हणजे त्याचं सर्व अंगचं पाणी सुटेल. आणि अंगच्या पाणी सुटल्याशिवाय दुसरं पाणी वतायचं नाही. हां, नंतर त्याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकायचं. आपल्याला केवढा रस्सा पाहिजे त्याच्यावर, पण गरम टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही. आता हे बघा त्याचं अंगचं पाणी सगळं सुटलेलं आहे. थोडं मी मीठ टाकत आहे. टाकून झालेलं आहे. आता आपण थोडं एक्स्ट्रा पाणी टाकू, आपल्याला केवढा रस्सा पाहिजे. आणि थोडं चिकन अजून शिजणार आहे, एवढ्यात काही शिजलेलं नाही आहे. हे आता अंगचं पाणी सगळं आटून गेलेलं आहे. थोडंसं गरम पाणी आपण टाकूया. उकळी फुटत आले तर आपण हे आपला थोडासा रस्सा बनवायचा असल्यामुळं मी हे चण्याचं वाटण टाकत आहे.
काय बोलू, ही आपली चिकनची भाजी तयार झाली. आता जास्त तेल वगैरे नाही, काय नाही. ताटात काढून घेते. ही झाली आपली चिकनची रेसिपी. आवडली असेल तर ट्राय करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.